बऱ्याच दिवसांच्या प्रतीक्षेनंतर राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं अखेर बिगुल वाजलंय. निवडणूक आयोगाकडून निवडणुकांची घोषणा करण्यात आली असून निवडणुकीसाठीची आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. ज्या ज्यावेळी देशात किंवा राज्यात निवडणुका लागतात त्या त्यावेळी अशी आचारसंहिता लागू करण्यात येते. मात्र आचारसंहिता म्हणजे नेमकं काय, ती का लागू केली जाते, त्यासाठी काय प्रक्रिया असते, असे प्रश्न तुम्हाला देखील बऱ्याचदा पडले असतीलच. या साऱ्या गोष्टींची माहिती न्यूज अनकटच्या या स्पेशल रिपोर्टच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विश्वजित आणि आज आपण पाहणार आहोत गोष्ट आचारसंहितेची. राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत राज्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांची घोषणा केली. राज्यातील 246 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींसाठी 2 डिसेंबरला मतदान पार पडणार असून 3 डिसेंबरला निकाल जाहीर होतील अशी माहिती पत्रकार परिषदेतून देण्यात आली.
मतदानाचा दिवस 2 डिसेंबर 2025, मतमोजणीचा दिवस 3 डिसेंबर 2025.
यावेळी निवडणुकीसाठीची आदर्श आचारसंहिता देखील लागू करण्यात आली. निवडणूक आयोगाकडून निवडणुकांच्या तारखांची घोषणा झाली की निवडणूक आचारसंहिता लागू होते. आचारसंहितेला model code of conduct असं देखील म्हटलं जातं. मात्र आचारसंहिता म्हणजे नेमकं काय, चला जाणून घेऊयात. आचारसंहिता आपल्या निवडणुका निष्पक्ष, मुक्त आणि पारदर्शक वातावरणात पार पडाव्यात यासाठी निवडणूक आयोगाकडून काही नियम घातले जातात, त्यांनाच आचारसंहिता असं म्हटलं जातं. निवडणूक काळात काय करावं, काय करू नये याविषयी भारतीय निवडणूक आयोगानं आखून दिलेल्या नियमांचा संच म्हणजेच आचारसंहिता होय. राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी निवडणूक जाहीर झाल्यानंतर काय करावं आणि काय करू नये या नियमावलीचा आचारसंहितेत समावेश असतो. आता गोष्ट सांगतोय म्हटल्यावर जरा भूतकाळातही जायला हवंच. चला तर मग आचारसंहितेची थोडी पार्श्वभूमी तुम्हाला सांगतो. 1960मध्ये केरळ विधानसभा निवडणुकांसाठी सर्वप्रथम आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली. 1962मध्ये निवडणूक आयोगानं सर्व राजकीय पक्षांना आचारसंहितेची संहिता सांगितली. त्यानंतर निवडणूक आयोगानं 1967च्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांसाठी सर्व सरकारांना या आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यास सांगितली. अशा प्रकारे 1967च्या निवडणुकांमध्ये आचारसंहितेची अंमलबजावणी करण्यात आली आणि आजही हे नियम कायम आहेत. तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आचारसंहिता लागू होते त्यावेळी कोणत्या गोष्टींवर निर्बंध घातले जातात? चला पाहूयात.
निवडणुका जाहीर झाल्या की आचारसंहितेचं मॅन्युअल निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर उपलब्ध करण्यात येतं. त्यात राजकीय पक्षांनी, उमेदवारांनी काय करावं आणि काय करू नये याविषयी माहिती दिलेली असते. ते निर्बंध कोणते पाहूयात. मतदारांना पैसे वाटणं, निरनिराळी आमिष देणं किंवा धमकावण्यावर बंदी घातली जाते. धर्माच्या किंवा जातीच्या आधारावर कोणत्याही पक्षाला मतं मागता येत नाही. प्रचारसभा किंवा रॅली काढण्यापूर्वी पोलिसांची परवानगी आवश्यक असते. सत्ताधारी पक्षाला कुठल्याही प्रकारची सरकारी घोषणा करता येत नाही. सत्ताधारी पक्षातील नेत्यांना पक्षाच्या कामासाठी सरकारी यंत्रणेचा वापर करता येत नाही. सरकारी माध्यमांचा वापर करून पक्षाची जाहिरात करणं किंवा निवडणूक प्रचारासाठी सरकारी वाहनाचा वापर करण्यास मनाई असते. यासोबतच विरोधकांचा पुतळा जाळणं किंवा तशा प्रकारचा निषेध नोंदवणं, मतदारांवर दबाव आणणं यांसारखे विविध निर्बंध देखील घातले जातात. विविध राजकीय पक्षांकडून किंवा उमेदवारांकडून निवडणूक आयोगानं घालून दिलेल्या या नियमांचं बऱ्याचदा उल्लंघन केल्याचं आपल्या लक्षात येतं. आदर्श आचारसंहितेसाठी कायदेशीर कायदा केलेला नाहीये, मात्र या नियमांचं कोणत्याही पक्षानं किंवा उमेदवारानं उल्लंघन केल्यास त्याच्या विरोधात कारवाई करण्याचा अधिकार निवडणूक आयोगाकडे. आचारसंहितेचं उल्लंघन करणाऱ्याला निवडणूक लढण्यासाठी बंदी घालण्याचाही अधिकार निवडणूक आयोगाकडे असतो. जगातील सर्वात मोठी लोकशाही अशी ओळख असलेल्या भारतातील लोकशाही व्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी तुमच्या आमच्या सर्वांच्याच हितासाठी निवडणुका या पारदर्शकपणे आणि निष्पक्षपातीपणे पार पडणं गरजेचं आहे. त्यासाठी आचारसंहितेचं देखील व्यवस्थित पालन होणं गरजेचं आहे. राजकीय पक्षांकडून, पक्षातील नेत्यांकडून जर आचारसंहितेचं उल्लंघन होत असेल, नियमांची पायमल्ली होत असेल तर या देशाचा एक जबाबदार नागरिक म्हणून आपण देखील जागरूक असणं गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आचारसंहिता म्हणजे काय हे तर समजलंच आहे. त्यामुळे आता आचारसंहितेचा कुणी भंग करत असल्यास सतर्क राहा आणि अशा काही घटना यापूर्वी देखील तुमच्या निदर्शनास आल्या असतील तर कमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा. धन्यवाद.